नमस्कार, मी प्रियंका आणि Khushi Creations Marathi मध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर झाडांवर पक्षी खूप किलबिलाट करतायत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या गार्डनमध्ये झालेली भाजी तयार. मी काय काय भाजी लावलं आहे. तर इथे बघा, ही सुरुवातीलाच आहेत कारली आणि आत्ता कारलीला फुलं यायला सुरुवात झालं आहे. हे बघा, अशी पिवळ्या कलरची ह्याला फुलं येतात आणि नंतर कारली बज येणार आहेत. तर आता ह्याला कारली अजून आली नाही आहेत. तर अशी छोटी पण रोपं आहेत बघा, मी आता लावलेली आहे ती. ही उन्हाळ्याची भाजी मी आता लावायला सुरुवात केलं आहे. तर कारली आपण वर्षभर लावू शकतो. तर इथे आहेत पपई आणि इथे बघा ही छान अशी फुलंसुद्धा फुलले आहेत. आणि हा इथे कारलीचा वेल आहे, हा हा मी लावलेला नाही आहे. तर हा असंच गार्डनमध्ये आपलं बी पडतं, त्यापासून ही कारली तयार झाल्यात. तर ही अशी छोटी असतानाच कारले काढून घ्यायची, नाहीतर ही लवकर पिकली जातात. कारण हे हा आपलं असंच पडलेलं बीपासनं तयार झालेली आहेत. जेव्हा हायब्रीड बी असतं तेव्हा त्यापासून येणारी कारली खूप मोठी असतात. तर अशी जी कारली जी रेडी झाल्यात ना, मी सर्व तोडून घेते. हा वेल बघा असा खालती जमिनीवरच लोंबकळतोय आणि अशी मस्त अशी छोटी छोटी कारली आहेत. ही कारलीचं भरीत करण्यासाठी ही कारली मस्त आहेत. तर अशी सर्व कारली म्हणजे आता तोडून घेते. आणि बघा हे इतकी सारी कारली मला मिळाली आहेत. तर पुढे दाखवते तुम्हाला मी आणखी काय लावलं आहे. तर हा बघा, हा आहे इथे दुधी वेल. हा बघा इथे सुद्धा दुधी वेल आहे आणि ह्या वेलाला सुद्धा आता फुलं यायला सुरुवात झाली आहे. हे पण मी उन्हाळ्यासाठी आता आपल्याला दुधी उन्हाळ्यामध्ये खायला मिळतील, म्हणजे उन्हाळ्याची भाजी मी लावायला सुरुवात केली आहे. तर ह्या दुधीला सुद्धा आता फुलं येत आहेत. थोड्या दिवसाने आता दुधीसुद्धा यायला सुरुवात होतील. आणि इथे बघा, इथे पण दुधीचाच वेल आहे. दोन तीन वेल जरी आपण दुधीचे लावले तरी भरपूर अशी भाजी आपल्याला खायला मिळतं. इथे आहे ती रताळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवली होती रताळी आपली कुठे झाल्यात. आणि हे बघा, हे आहे माझं मागच्या वर्षीचं वांग्याचं रोप. वांग्याचं रोप हे आपल्याला एकदा लावलं की दीड दोन वर्ष त्याच्यापासून वांगी खायला मिळतात. फक्त वेळच्या वेळी त्याला पाणी, खत आणि त्याची कटिंग करत राहायची की वांगी आपल्याला दोन व दीड दोन वर्ष खायला मिळतात. तर बघा हाता ह्याला अशी छोटी छोटी पण वांगी येत आहेत. तर अधूनमधून ह्या वांग्यापासून पण मला वांगी मिळत असतात. तर दुसरं दाखवते आता काय लावलं आहे. तर इथे बघा, मी इथे लावल्यात भेंडे, आताच भेंडे लावल्यात आणि भेंडे आता उगवायला सुरुवात झाला आहे. हे बघा छोटे छोटे अशी रोपं तयार होत आहेत. ही इथे लावल्यात मी भेंडे. तर थोडे दीड दोन महिन्यांनी भेंडेसुद्धा आपल्याला खायला मिळतील. आणि इथे आहेत हे कांदे. हे कांदे आता याला फूल येते, कारण ह्या कांद्यापासून मी तयार करणारे कांद्याचं बी, त्याकरता हे कांदे मी सोडून दिल्यात. तर आता फुलापासून नंतर बी तयार होईल. आणि इथे बघा, इथे आहेत ही मस्त अशी स्ट्रॉबेरी. तीन रोपं लावली होती, त्यामधनं दोन रोपं खराब झाली.
आणि हे एक रोप छान झालं आहे आणि त्याला मस्त अशी स्ट्रॉबेरी येतात. त्याला एक बघा फूलसुद्धा आहे. त्याच्याच बाजूला आहे हे पालक आणि पालकचे पानं बघा किती मोठे आणि सुंदर झालेत. तर असा हिरवागार पालक आपल्या गार्डनमधला तो आज सर्व मी तोडून घेणार आहे. तर मस्त अशी आपण एकदा पालक लावला ना की त्यापासून आपल्याला दोन तीन वेळा भाजी ही त्यापासून हार्वेस्ट करायला मिळते. तर असा म्हणजे पार्टमध्ये हा पालक लावायचा, म्हणजे आता मी इथे लावला आहे, दुसरा दुसऱ्या बॅचमध्ये लावला आहे, असं वेगवेगळ्या ह्याच्यामधून, कारण एका वेळेला लावल्यानंतर एकदा बी लावल्यानंतर आपल्याला एका ह्याच्यापासून दोन तीन वेळा भाजी मिळते. तर बघा असा हिरवा हिरवा मस्त असा पालक हा सर्व तोडून घेते. तर बघा सर्व पालक असं तोडून झाला आहे. आता इकडनं आपण पुन्हासुद्धा हार्वेस्टिंग आपल्याला मिळेलच. आणि इथे बघा इथे आहे हा वाल. हा वाल काय मी लावला नाही आहे, पण मी जे गार्डन आपल्या सॉरी गार्डन नाही किचनमधलं वेस्ट जे असतं ते सर्व आणून असं जमिनीमध्ये टाकत असते आणि त्याच्यामधनंच हे एक रोप निघालं आणि त्याला मस्त अशा वालाच्या शेंगा आल्यात. तर त्या पण असं सर्व रेडी झाल्यात, तर त्या पण मी सर्व तोडून घेते. तर असं किचनमधून जेव्हा आपण वेस्ट टाकतो ना तेव्हा अशी कधी अधूनमधून अशी रोपं निघत असतात आणि त्याच्यामधून आपल्याला फ्रीमध्ये अशी भाजी मिळत असते, कारण आपण आपल्या गार्डनमध्ये पाणी देत असतो तर ॲटोमॅटिक त्याच्यातून रोप तयार होतं आणि त्याला मस्त अशा शेंगा लागल्यात. ते आपण सर्व आज तोडून घेणार. आणि आता बघू पुढे आणखी काय भाजी तयार झाली आपल्या इथे. तर ह्याच्याच बघा शेंगा सर्व तोडून झाल्या आणि ह्याच्या बाजूला ही आहेत पपईची रोपं, जी माझ्या घरी कुंडीमध्ये तयार झाली होती, ती मी इथे आणून लावली आहेत. इथे आहे लिंबूचं झाड आणि पेरू. पेरूलासुद्धा आता फूल यायला सुरुवात झाला आहे. इथे झेंडूची फुलं आहेत, कालच मी ही फुलं तोडून नेली. आणि इथे तुम्हाला मी नेहमी दाखवत असते आपल्या मिरची किती छान झाल्यात. तर बघा ही तिखटवाली मिरची आहे, तर मी जी लागेल तेवढ्याच तोडून नेत असते. तर ह्या दोन तीन मिरची ह्या तोडून घेणार आहे आणि दुसऱ्या ह्या बाजूला आहेत ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या, म्हणजे अजिबातच तिखट नाही लागत अशा ह्या मिरच्या आहेत. तर ह्या पण दोन तीन तोडून घेणार लागेल तेवढ्याच. तर ह्या मिरच्या पण आपल्या तोडून झाल्यात. तर पुढे बघू चला आता आणखी काय आहे. तर इथे बघा हा फ्लावर तयार झाला आहे, तर तो पण आज तोडून घेते. आणि इथे हा मुळा आहे, मुळासुद्धा हा अधूनमधून एक दोन एक दोन मी मुळे घेऊन जात असते. तर हा मुळासुद्धा रेडी झाला आहे, तो पण घेऊ.
आणि इथे बघा हे मुळ्याला अशी फुलं आलेत. आणि इथे बघा इथे पण हा पालक लावलाय मी. आणि इथे बघा हा आहे बीट. तर आपण कुठलंही बी लावलं ना तर आपलं ते चांगलं तयार होते. मी आतापर्यंत सर्व बी लावून ट्राय केलं, तर आपल्या इथे जर काही लावलं, आपण थोडीशी मेहनत घेतली तर सर्व भाजी ही आपल्याकडे आपण उगवू शकतो. तर बीट पण तयार झाले आणि इथे मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर आहे, ती पण तोडून घेणार. आणि इथे लाल माठसुद्धा आहे, तो आता पुढच्या वेळेस तोडेल. आणि पालकसुद्धा आहे, तो पण आता पालक आपण भरपूर तोडून घेतला आहे. तर इथे बघा मस्त झाले असे लाल लाल टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा जी लाल झाल्या तेच मी तोडून घेणार आहे आणि जी थोडी हिरवी आहेत ती पुढच्या वेळेस. तर अशी दोन टोमॅटो मी तोडून घेते. हे बघा मस्त असे लाल टोमॅटो झालेत. आणि इथे पण दुसरे पण टोमॅटोची रोपं आहेत, तिथे सुद्धा टोमॅटो आता मस्त तयार होत आहेत. हे बघा इथे पण झालेत. तर आता तोडून घेऊ हा कोबी. कोबी एकदम मोठा आणि मस्त झालाय. कुठलंही खत न वापरता पण आपली भाजी छान होऊ शकते. तर हा बघा हा एवढा मोठा झालाय ना, मस्त वजन एकदम. तर हा मोठा असा कोबी पण तोडून झालाय, खूप मोठा आहे मस्त. हे बघा आता बघू आणखी काय मिळतंय. तर इथे बघा हे आहे वांग्याचं रोप आणि ह्याला पण मस्त अशी काळी काळी वांगी येत आहेत. आणि इथे पण एक ही आहेत जी पर्पल कलरवाली वांगी, ती तोडून घेणार आहे. काळी वांगी आहेत ही थोडी छोटी आहेत म्हणून ती सोडून दिली. जी रेडी होणार भाजी तीच तोडत जायची, पुन्हा दुसरी रेडी होत राहतात तोपर्यंत. तर ही वांगी अशी तोडून झाली. आणि आता बघा इथे मी ही वांग्याची रोपं जी लावल्यात ना, ही चार प्रकारची वांग्यांची रोपं आहेत आणि त्यामधल्या दोन प्रकार आता यायला लागत. एक काळी वांगी येतात, ही एक पर्पल येत आहेत आणि अजून दोन प्रकारची वांगी येणं बाकी आहे. ती जेव्हा येतील त्या तुम्हाला मी दाखवेल. त्याला जेव्हा वांगी येतील तेव्हाच लक्षात येईल की त्याला कुठल्या कलरची वांगी येत आहेत. हा एक दुसरा पण फ्लावर थोडा रेडी झाला आहे, तर तो पण काढून घेतला. ह्या वांग्यांमध्येच बघा जे हे जे आळं केलेलं असतं आपण, त्याच्यामध्ये जी जागा मोकळी होती त्याच्यामध्येच ही मेथी टाकून घेतलं आहे. तर वांगी पण होत राहतात आणि आपली मेथी पण आपल्याला खायला मिळते. तर बघा इथे पण एक वांगं आहे आणि त्याला पण मस्त असं वांगं आलं आहे. हे बघा मस्त कलर बघा त्याचा केवढं शाईन करते. मस्त अशी वांगी तयार होतात.
तर इथे पण बघा, इथे पण हे कल पिंक कलरसारखं वांगं येत आहे. आणि इथे पण कोबी आहेत, हे तयार होत आहेत. इथे पण थोडीशी वांग्याची रोपं आहेत आणि भरपूर असं इथे आता गवत वाढलं आहे, ते सर्व साफ करायचं आहे. तर बघा, ही अशी सर्व झाडं आहेत आणि अशी हे माझं छोटंसं गार्डन आहे. इथे पण फ्लावर बघा रेडी होतोय. तर आज आपली भाजी सर्व ही तोडून झालं आहे आणि मस्त अशी फ्रेश भाजी मला आज मिळाली आहे भरपूर. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.